Sanej Ayurvedic food supplement and medicine.
राज्यातील मल्टीमीडिया पत्रकारांमुळेच खरी पत्रकारिता टिकून आहे, राजा म्हाटे. अनटीव्ही न्यूजचा बावीस वर्षपूर्ती सोहळा अहमदनगरमध्ये जल्लोषात. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जाणारा पत्रकार आज खऱ्या अर्थाने या समाज माध्यमामुळेच जनसामान्यांपर्यंत पोहोचत आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात आणि तालुक्यातील प्रत्येक गावपातळीवरच्या वंचित, शोषित आणि पीडितांचा बुलंद आवाज बनला आहे. ही आहे डिजिटल इंडियाची डिजिटल पत्रकारिता. काळाची आवश्यकता. महाराष्ट्राची आघाडीची वृत्तवाहिनी अनटीव्ही न्यूज मराठीचा बाविसाव्या वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित सोहळ्यात बोलताना महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष राजा म्हाटे यांनी बोलताना आपले मत व्यक्त करत पत्रकारांना मार्गदर्शन केले. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजा म्हाटे हे या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी विराजमान होते, तर खासदार निलेश लंके, आमदार संग्राम जगताप, ज्येष्ठ विधिज्ञ ॲड सुभाष काकडे, सुप्रसिद्ध व्याख्याते संजय कळमकर, अहमदनगर प्रेस क्लब माजी अध्यक्ष नंदकुमार सातपुते, डिजिटल मीडिया सचिव महेश कुगावकर आणि अनटीव्ही न्यूजचे सर्वेसर्वा संपादक इकबाल शेख आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. टीव्ही चॅनल्सची जागा इंटरनेटने घेतली आणि इंटरनेटवर सोशल मीडियाने कब्जा केला आहे, तर ब्रेकिंग न्यूज ची जागा सोशल मीडियातील स्टेटस अपडेट ने घेतली आहे. मोबाईल फोनच्या क्रांतिकारी प्रसारामुळे इंटरनेटने टीव्ही माध्यमाला झपाट्याने मागे टाकण्यास सुरुवात केली आहे. आज देशातील शंभर टक्के कुटुंबांकडे टीव्ही नाहीत, पण मोबाईल फोन प्रत्येक व्यक्तीकडे आहेत. हीच आहे बदलत्या डिजिटल इंडियाची डिजिटल पत्रकारिता. आणि आपण डिजिटल युगाच्या अशा काळात आहोत, जिथे आपल्यावर खूप मोठी जबाबदारी पण आहे. ही जबाबदारी अनटीव्ही न्यूज मराठी खूप निष्ठेने आणि निष्पक्षरित्या पार पाडत आहे, याचा संबंध महाराष्ट्राला अभिमान आहे, असे प्रतिपादन राजा म्हाटे यांनी व्यक्त केले.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.